शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
जन्मोत्सव सोहळ्याअंतर्गत आज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्रीगंगा गोदावरी मातेचा पालखी सोहळा मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात आणि उत्साहात संपन्न करण्यात आला. माघशुद्ध प्रतिपदा ते माघशुद्ध दशमी असे 10 दिवस श्री गंगा गोदावरीचं उगमस्थान असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगा गोदावरी जन्मोत्सव सोहळा अर्थात दशहरा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. तीर्थराज कुशावर्ता जवळील श्रीगंगा गोदावरी मंदिरापासून पालखी सोहळ्याला ठीक 5 वाजता सुरुवात करण्यात आली. सर्वात पुढे धर्मध्वजाधारक, चांदीच्या छड्या घेतलेले छडीधारक, त्यामागे बँड पथक, त्यामागे पानाफुलांनी आकर्षक सजवलेली गोदामातेची पालखी, शेवटी असंख्य ब्रह्मवृंद आणि गावातील नागरिक असा सर्व लवाजमा निघाला. पालखी तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली, त्र्यंबकेश्वर मंदिराजवळून पाच आणि जोगळेकरवाडा, श्री बल्लाळेश्वर मंदिर, बोहरपट्टी, लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्गे परत श्री गंगा गोदावरी मंदिरात आणण्यात आली. नंतर गोदामातेची आरती करण्यात आली. संपूर्ण पालखी मार्गावर नागरिकांनी सडा टाकून आकर्षक रांगोळ्या काढल्या. ठिकठिकाणी सुवासिनींनी श्री गंगेच्या मूर्तीला औक्षण केले. श्री गंगामातेची ओटी भरली. ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे.